महाराष्ट्राच्या राजकारणात फोडाफोडीचं राजकारण हे रोजच सुरू आहे. महत्त्वाची बातमी आलेली आहे, त्यामुळे आता भाजपच्या माजी मंत्री आणि विद्यमान मंत्री यांना मात्र जोरदार धक्का बसलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे आमदार या ठिकाणी पूर्ण तोंडघशी पडलेले आहेत. ठाणे जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाची बातमी, ज्या बातमीमुळे भारतीय जनता पक्षात काय होऊ शकतं हे आपल्याला समोर येऊ लागलेलं आहे. एकंदरीत बघता दुसऱ्यांचे पक्ष फोडाफोडी करत आपला पक्ष मोठा करून आणि गटबाजी दुसऱ्यांच्या पक्षात तयार करून आतापर्यंत भारतीय जनता पक्षाचं राजकारण या ठिकाणी आता तोंडघशी पडताना दिसत आहे. बातमी अतिशय महत्त्वाची. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड नगरपंचायतीमध्ये भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. या ठिकाणी सतरा नगरसेवकांपैकी भारतीय जनता पक्षाचे दहा नगरसेवक, शिवसेनेचे पाच तर अपक्ष दोन असे या ठिकाणी नगरसेवक आहेत. मात्र यावेळी आता नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांच्यामधला वाद चव्हाट्यावरती आला आणि भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मोठा धक्का बसला. जे दहा नगरसेवक या ठिकाणी किसन कथोरे यांच्या जवळचे मानले जातात, त्यांनीच भारतीय जनता पक्षापासून फारकत घेत नऊ नगरसेवकांनी आपला स्वतःचाच एक गट तयार केलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची या ठिकाणची सत्ता संपुष्टात आलेली आहे. मुरबाड परिवर्तन पॅनल स्थापन करून जिल्हाधिकाऱ्याकडून त्यांनी मान्यताही घेतलेली आहे. त्यामुळे आता मुरबाड नगर पंचायतीवरती भाजपचा नव्हे तर मुरबाड परिवर्तन पॅनलची सत्ता या ठिकाणी आलेली आहे. फोडाफोडीचं राजकारण करणे, नगरसेवकांना फोडणे ही भाजपची खेळी आणि ज्या प्रकारे शिवसेनेचे दोन तुकडे करण्यात आले त्याच पद्धतीने भविष्यामध्ये भाजपमध्येही असं या ठिकाणी वर्चस्वपणाला लावण्यासाठी गटबाजी येऊ शकते आणि त्याचं उदाहरण या ठाणे जिल्ह्यातील मुरबाड नगरपंचायतीमध्ये घडून आलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी सध्याच्या होणाऱ्या निवडणुका आणि आयारामांना संधी देणे हे भारतीय जनता पक्षाला महागात पडू लागलेलं आहे. या पद्धतीने जर राजकारण बघता तर भाजपमध्येही उद्या या ठिकाणी गटबाजी इतर ठिकाणी येऊ शकते. आपल्याला याबाबत काय वाटतं? भारतीय जनता पक्षाचे नेते कपिल पाटील आणि किसन कथोरे यांना धक्का आहे का? कमेंट बॉक्समध्ये कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा.